शेतकरी मित्रांनो, आपण आहोत अमरावती जिल्ह्यामध्ये, तालुका चांदूर बाजार, आणि या संत्रा बागेमध्ये आपण आप आहोत. संत्रा बागेमध्ये ज्या अडचणी आहेत त्याच मोसंबीच्या शेतकरी सुद्धा अडचणी आहेत. एकाच वर्गातलं हे पीक आहे. तर यांच्या अडचणी काय काय, तर डिंक, काडी सुटणं, मंगू येणं, हे त्यांना कोळशी म्हणतात, आणि काड्या सोडणं, डायबॅक येणं, झाड मरणं आणि उत्पन्न नाही येणं, आणि उत्पादनावरचा खर्च वाढणं, मोसंबी असो की संत्रा असो. आणि जो झालेला खर्च आहे तो आटोक्यात आणणं शेतकऱ्याला जरा तारेवरची कसरती करावं लागते. तर या व्हिडिओमध्ये शेतकरी भावांशी आपण बोलणार आहोत. आपण जवळपास नाही म्हणलं सहाशे सातशे किलोमीटर आपण दूर आलेलो आहोत, एक पाच सहाशे किलोमीटर येईल. तर त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की यांनी या शेतीसाठी काय काय केलं, काय बदल पडले आणि अल्प खर्चामध्ये त्यांचा तो बदल झालेला आहे. स्लरीच्या माध्यमातून ते समोर आलेले आहेत आणि सेंद्रिय शेती ते आता करत आहेत. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ. हो, राम राम.
नमस्कार, मी संदीप विनायकराव कांडलकर, सिरसगाव बंड, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
आपला एकदा परिचय करून द्या. जिल्हा अमरावती. बरं, पहिले जे झाडे जशी आता आहेत असेच होते, काही बदल झाला?
नाही, पे याच्या आधी झाडं
पहिले म्हणजे तुम्ही सेंद्रियमध्ये किती वर्ष झाले, किती दिवस झाले येऊन?
आता जम सुरुवातच झाली, ते चार एक महिने झाले.
तर एक तीन चार महिने. पण ह्या चार महिन्यामध्ये काय बदल झाला?
चार महिन्यात झाडेचा पिवळेपणा खूप चालला गेलेला आहे आणि झाडे पत्ती खूप डेव्हलप झाली
बर, डेव्हलप झाली. बर, आणि आणि जवळ जवळ जर आली तर याला माल सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आता लागलेला आपल्याला दिसतोय, बरोबर ना?
आणि ग्रीननेसपणा वाढला झाडेचा, दिसून राहिला दिसून राहिला. हां,
तर एवढा जो लाग आहे हा प्रत्येकाच्या याला आहे का तुमच्या इथं जास्त कमी आहे काही, का सगळ्याला आहे सध्या सेटिंग वगैरे आहे?
सध्या तर सगळ्यांना दिसून राहिलेले, सेटिंग झालेली आहे सगळ्या.
बर बर. तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं?
याच्यासाठी मी कंपोस्ट खत घेतलं आणि बायोरिच घेतलं,
बर, बायोरिच, हां, अल्ट्रासी, बर, त्यांनी टाकलेले आहे, त्यांच्या बाटल्या मी पाहिलेल्या आहेत.
अल्ट्रासी घेतलं.
त्याच माध्यमातून आपण इकडे फिरतोय की खरंच याचा परिणाम होतो का. तर प्रत्येक बागामध्ये गेल्यानंतर काड्या सुटलेल्या आहे का, डिंका आहे का, हे पहिलं मी पाहतो, झाडं किती जळाली ते पाहतो आणि काय बदल झाला ते पाहतो. तर भाऊ, याच्यामध्ये आता जे पाच झाडं पाहताय असे झाडं पहिले होत नव्हते का? बरं,
नाही, असे थोडेसे पिवळे झाले होते झाडं.
पिवळे झाले होते. बरं, डिंक किती झाडाला होता?
डिंक्या असा सार्व सार्वत्रिक नव्हता, पण काही काही झाडावर खूप होता.
तर तो गेला का मग?
तो गेला, कमी झाला आता डिंक्या.
त्यांना एक झाड पण दाखवू आपण. बरं, हे जे झाड दिसतंय तुम्हाला, ह्या झाडाला डिंक होता, बरोबर आहे?
हिच्यावर होता होता डिंक्या होताच. हो
हे डिंक आलं म्हणजे झाड मारायला आलं, ते खंगलं, बरोबर.
हो हो हो
आता या स्टेजला आलेला हा जो डिंक्या रोग आहे, हा रोग कशा प्रकारे गेला, जर जवळ आला तर ही जी साल आपण काढली, झाड सगळं सांगतं आपल्याला काय बदल झाला. तर या ठिकाणी नवीन साल आलेली आणि ही पूर्ण क्लीन झालेली आपल्याला दिसतं. याला बोर्डो पेस्ट कधी लावताय का तुम्ही?
हो लावलं, लावत असतो मी. यावंच वर्षी नाही लावलं मी, नाही लावूनही चांगला फरक आहे.
नाही लावूनही चांगला फरक पडला. बरं, किती वेळेस तुम्ही याला बायोरिच मारलं?
बावेरीचे दोन वेळेस मारलं मी, दोनच वेळेस मारलं, निघून गेला.
फक्त दोनच वेळेस. दोन वेळेस मध्ये निघून गेला. बरं, ही जी परिस्थिती आहे ती सगळ्या झाडाची अशीच परिस्थिती आहे.
आणि तीन वेळेस ड्रिंचिंग केलं मी.
ड्रिंचिंग, बरं, काय काय कसं, बरं ते तयारच कसं केलं ते सांगा ना.
हो, ड्रिंचिंग, हां, ड्रिंचिंगमध्ये घेतलं मी वीस किलो वीस ते पंचवीस किलो शेण
वीस किलो पंचवीस किलो सेम. बर, तुमचं पाचशे लिटरची टाकी आहे, म्हणजे शंभरला एक किलो या हिशोबाने तुम्ही घेतलं.
शेण आणि पाच किलो गूळ. हो, पाचशे लिटरची टाकी, पाच शंभरला एक, हो, पाच किलो गूळ आणि गोमूत्र पन्नास साठ लिटर माझ्याजवळ अशी स्टोर राहतेच तर.
बर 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 शिल्लक टाकलं तुम्ही.
हो, शिल्लक जास्तीच
बर, त्याच्यानंतर मग
ते दोन आणि त्याच्यात बायोरिच
बायोरिच किती टाकलं?
त्यात एक लिटर
एक लिटर. बर, हां, पुढं
आणि एक लिटर ते घेतलं, आपला अल्ट्रासी घेतलं.
अल्ट्रासी. बरं, बायोरिच बनवल्यानंतर वापरायच्या दिवशी अल्ट्रासी टाकलं असंच ना?
हो, वापराच्या दिवशी अल्ट्रासी टाकलं.
आणि याला जे खोडाला लावलं तर हे कशा पद्धतीने लावलं? स्प्रे मारला की मग
स्प्रे आपला डायरेक्ट ते नाही, ड्रिंचिंग अशा सरी पद्धत ना.
ड्रिचिंग सरी पद्धत?
हां हां.
आणि बुडाला डिंक्यासाठी
लिंग्यासाठी मग त्याचा स्प्रे घेतला होता मी शेणाचा.
पूर्ण झाडावरच?
हो, त्याच्यात गुळ नव्हता घेतला,
बर
गुळ एकच किलो घेतला होता मग तिच्यात.
बर,
आणि मग त्याचा ते शेण टाकून असं आपल्याला म्हणजे असं काय म्हणणार होतं ते आपण ते थैली अशी लटकवली, अशी जसं इर्जन लावतो आपण, इर्जन टाईम पिशवीत टाकून ते त्याच्यात झरू दिलं आणि दुसऱ्या दिवशी स्प्रे घेतला त्याचा.
स्लरी, हां हां, पिशवीमध्ये टाक, विरजन केलं. बर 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 बरं आता हा, त्यांची जी शेतकऱ्याची स्लरी करायची पद्धत आहे, दहा किलो शेण, दोनशे लिटर पाणी, एक लिटर गोमूत्र आणि गूळ दोन किलो असं प्रमाण त्या टाकीमध्ये टाकायचं. न हलवता तिला दोन दिवस ठेवायचं, सावलीत ठेवायचं आणि बाहेरची एक पावशेरची दोनशे पन्नास एम एलची बाटली त्यामध्ये टाकायची. ती तीच टाकलेली बाटली ही तिसऱ्या दिवशी तुम्हाला वापरायला ते काम करते. फवारणीसाठी निव्वळ ते स्लरी काढायची आणि ती फवारायला वापरायची. ठिबकमध्ये द्यायची असेल तर ठिबकमध्ये चोकअप होतं, त्यासाठी कपड्याची पिशवी ठेवाय बांधायची, तयार करायची, मग साडीची का करा किंवा मग शेडनेटची करा, त्याच्यामध्ये शेण टाका, गूळ वगैरे ते त्यातच टाका, जेणेकरून त्याचं जे कचरा आहे तो तो पाण्यामध्ये मिक्स होणार नाही आणि ते जे ठिबक आहे ते चोकअप होणार नाही. सोपी पद्धत आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ड्रिचिंग करायची आहे त्यावेळेस त्याच्यावरती बायोरिच आणि बायोरिच अगोदर टाकलेलं असतं, त्याच्यात मग अल्ट्रासी एक लिटर टाकायचं दोनशे लिटरच्या पंपाला, बरोबर हेच ना?
हो हो, अल्ट्राशे एक लिटर. बरोबर.
हे त्याचं सगळं काही सार आहे. तर एकंदरीत पाहता झाडं या दाखव, झाडं दाखव. एकंदरीत पाहता जो बाग आहे हा बागाचा नऊ वर्ष ना झालेले,
हो, नऊ वर्षाचं लागलं असेल, हो, आठ नऊ वर्ष.
नऊ वर्ष झालेला जो बाग आहे हा तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता. आपल्या मोसंबीत जसे प्रॉब्लेम आहे तसे संत्र्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम, पण संत्र्यामध्ये आपण पस्तीस पस्तीस वर्षाची झाडं सुद्धा या ठिकाणी पाहिलेले आहेत, जे की आपल्या मोसंबीमध्ये सध्या तरी जरा थोडं चित्र एवढं क्लिअर याच्यामध्ये नाहीये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तुम्ही समाधानी आहे का या गोष्टीसाठी?
हो, मी समाधानी आहे.
बरं, ह्या तीन महिन्यामध्ये झालेला खर्च किती तुमचा याच्यावर?
याच्यावर खर्च अल्प झालेला आहे, काही असा काही फारसा खर्च नाही आहे.
तरी की किती एकर आहे आता हे?
हे साडेतीन एकर आहे.
साडेतीन एकरसाठी मग तुम्ही बायोरिच किती आणलं होतं?
बायोरीचे एक लिटर आणलं होतं, म्हणजे समजा साधारण
एक लिटर आणला असेल, कारण की ती तीन एकर असो की पन्नास एकर असो एकच लिटर बायोरिच लागतं.
हो हो
आणि अल्ट्रासी किती आणलं होतं?
अठराशे एक कॅन पाच लिटरची.
एक कॅन म्हणजे पाच लिटरची होती का?
हो
हां, ती पाच लिटरची कॅन तुम्हाला दोन वेळेस पुरली का?
हो, दोन वर्ष पुरली.
बरं, मग हे सोपं गणित आहे. पाच लिटरची कॅन आणली आणि एक लिटर बायोरिच आणलं. बायोरिच एक लिटर आणल्यानंतर ते पन्नास शंभर एकरला सुद्धा पुरू शकतं, कारण की विरजन म्हणून वापरायचं असतं तीन महिने,
आणि कम कंपोस्ट कंपोस्ट खत आणलं होतं, ते टाकलं.
बरोबर, ते टाकलं. तर अशा प्रकारचा सोप्या पद्धतीनं हे बुरशीनाशक आण, ते मायक्रोटन आण, यो आण, तो आण, बोर्डो पेस्ट लाव, यापासून त्यांचं सुटका सुटका सुटकाच म्हणू शकतो ना भाऊ आपण, बरोबर आहे ना?
नाही, बुरशीनाशक एकही नाही घेतलं, बुरशीनाशक घेतलंच नाही आपण. हो, सुटका बुरशीनाशक घेतलंच नाही आपण या वर्षात, अजिबात नाही घेतलं.
हां, तर हे त्यांची झालेली आहे. तर भाऊंची मेहनत चांगली नावारूपाला आलेली आहे. या ठिकाणी चांगला ग्रीनरी, त्यांचा पिवळेपणा गेलेला आहे, डिंक गेलेला आहे आणि एवढं पाहिल्यानंतर वाटतं की आता बाग हा फ्रेश वाटतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या अडचणी, आमच्या मोसंबीच्या अडचणी आणि तुमच्या भागातल्या संत्र्याच्या अडचणी जेमतेम सारख्याच आहेत. जी आय मानांकन आमच्या जालन्याला सुद्धा मिळालेलं आहे. जालन्यामध्ये एकर व एकर, हजारो एकरची लागवड आता कटलेली आहे, कारण फक्त बंद कॉक, झाडं पिवळं पडणं, फळ पिवळं पडणं, त्यानंतर फळ गळून पडणं, मंगू येणं आणि डायबॅक आणि हे काड्या सोडणं, हे सगळे प्रकार. आणि हे सगळे प्रकार सोडवण्यासाठी यांच्या ज्या स्लरीच्या माध्यमातून हे गेलेले आहेत त्याचा सुद्धा फायदा होऊ शकतो का, हे चर्चा आणि याचं चिंतन आपण नक्कीच करावं. यांना जो फायदा झालेला आहे तो नक्कीच आपल्या भागातही होऊ शकतो. तर भाऊ फार चांगली माहिती दिली त्याबद्दल आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.
राम राम.
राम राम.
राम राम.